मुरमुऱ्यांपासून भेळ, भडंग, चिवडा तुम्ही सगळ्यांनीच खाल्ला असेल, पण मुरमुऱ्याचा इतका कुरकुरीत कधी मेदूवडा खाल्ला आहे का? आज मी तुम्हाला मुरमुऱ्यापासून हलका फुलका अजिबात सोडा इनो न वापरता इतका कुरकुरीत मेदूवडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी काय बनवायचं, मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं हा नेहमीचाच सतावणारा प्रश्न. त्यामुळेच साऊथ इंडियन नाश्ता सगळ्यांच्याच आवडीचा, म्हणूनच इतका हलका फुलका मुरमुऱ्याचा मेदूवडा तुम्ही बनवू शकता. हा हलका फुलका मुरमुऱ्याचा मेदूवडा इतका मस्त लागतो की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. या मेदूवड्यासोबत मी तुम्हाला एक मस्त अशी झटपट ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत पोकळ असा मुरमुऱ्याचा मेदूवडा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. कुरमुऱ्यांचा मेदूवडा करण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये एका वाटीचा वापर करून आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. काही ठिकाणी कुरमुरे म्हणतात, काही ठिकाणी चुरमुरे देखील म्हटलं जातं. आता हे मुरमुरे आपल्याला चार वाटी भरून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजून वगैरे घ्यायचे नाही, नुसतेच आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. त्यामुळे जर घरामध्ये मुरमुरे शिल्लक असतील आणि ते नरम पडले असतील तर ते अजिबात टाकून न देता त्यापासून तुम्ही मुरमुऱ्याचा मेदूवडा बनवू शकता. आता हे मुरमुरे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे भरपूर ह्यामध्ये पाणी घालायचं. हलके फुलके मुरमुरे असतात त्यामुळे भरपूर असं पाणी घालायचं आणि एखाद्या पळीने हे मुरमुरे आपल्याला पाण्यामध्ये बुडतील अशा पद्धतीने दाबून घ्यायचे आहेत. मुरमुरे भिजायला फार वेळ लागत नाही, पुढच्या पाच मिनिटांमध्ये मुरमुरे भिजले जातात. त्यामुळे ते फक्त पाण्याच्या वर राहू नये आणि कोरडे राहू नये यासाठी आपल्याला एखाद्या पळीने असे पाण्यामध्ये दाबून घ्यायचे आहेत. आता हे थोडा वेळ आपण असेच पाण्यात भिजत घालूया. मुरमुरे भिजतायत तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये एक कप भरून ओला खोवलेला नारळ, त्यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरच्या, एक दोन लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. एक मोठा चमचा भरून भाजकी चणा डाळ घालायची, यामुळे दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान येते चटणीला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची. इथे आपली चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता, पण आज या चटणीवर मी एक फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा भरून उडदाची डाळ घालायची आणि खमंग होईपर्यंत सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की लगेचच एक ते दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घालून फोडणी परतून घ्यायची. लगेचच ही फोडणी चटणीवर ओतून मिक्स करून घ्यायची. इथे आपली ओल्या नारळाची झटपट आणि चविष्ट चटणी तयार आहे. चटणी बनवेपर्यंत कुरमुरे सुद्धा व्यवस्थित पाण्यामध्ये भिजून आले आहेत.
आता एखादं भांडं घ्यायचं आणि त्यावर गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये हे भिजवलेले कुरमुरे घालायचे आहेत. म्हणजे यामधलं पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचं आहे. आता पाणी निथळून घेतलेले कुरमुरे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि झाकण लावून फक्त मिक्सरला हे पल्स मोडवर एक दोन सेकंद फिरवून घ्यायचे आहेत. हा मुरमुऱ्याचा मेदूवडा छान कुरकुरीत होण्यासाठी ज्या वाटीने आपण मुरमुरे मोजून घेतलेले त्याच वाटीने अर्धी वाटी भरून आपल्याला रवा घालायचा आहे. बारीक जाड कोणताही रवा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी भरून तांदळाचं पीठ घालायचं आहे. जे भाकरीसाठी वापरतो त्याचाच वापर करायचा आहे. यामुळे मेदूवडे हलके फुलके होतात आणि अजिबात तेलकटसुद्धा बनत नाहीत. त्यानंतर ह्यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार पुढील सर्व पदार्थाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. सोबतच एक चमचा भरून किसलेला आलं घालायचं आहे आणि भरपूर असा बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा भरपूर घालायची आहे. थोडंसं जिरं, थोडीशी काळी मिरीची भरड आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता हे मेदूवडे आपण झटपट करतोय त्यामुळे यामध्ये दोन ते तीन चमचे भरून दही घालायचं आहे. पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, कारण आपण मुरमुरे भिजवून घेतलेले त्यामुळे त्यामध्ये पाणी होतं. आता हाताने आपल्याला हे सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहे. जसं आपण कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला याचा गोळा होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. दह्याला सुद्धा भरपूर पाणी सुटतं आणि आपण भिजवलेले मुरमुरे बारीक करून घेतले आहेत त्याला सुद्धा पाणी सुटेल, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. गरज लागली तर पाण्याचा हात बुडवून ह्याला लावू शकता, पण तुम्ही जर पाणी भरपूर ओतलं तर पीठ पातळ होऊ शकतं आणि त्याचे वडे बनवता येणार नाहीत. त्यामुळे दह्याचं पाणी आणि मुरमुऱ्याचं पाणी यामध्ये शक्यतो गोळा मळून घ्यायचा. जर लागलंच तर अगदी किंचित पाणी घालायचं. आता लगेचच आपण ह्याचे मेदूवडे करू. त्यासाठी एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे. पाण्याचा फक्त हात असा बुडवून घ्यायचा, हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला मेदूवडे करता येतात. तुम्हाला किती छोटे किंवा मोठ्या आकाराचे मेदूवडे बनवायचे आहेत त्यानुसार पिठाचा एक गोळा घ्यायचा, व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आणि हलक्या हाताने असा दाबून घ्यायचा आणि मध्यभागी एक छिद्र करून घ्यायचं. इथे आपला मेदूवड्याचा आकार तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व पिठाचे मी मेदूवडे तयार करून घेणार आहे. मी मोठ्या आकाराचे मेदूवडे करणार आहे त्यामुळे पाच ते सहा मेदूवडे आरामात तयार होतील. इथे मी सहा मेदूवडे तयार करून घेतले आहेत. आता लगेचच ते आपण तळून घेऊयात. मेदूवडे तळण्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं. फार अगदी धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही किंवा फार अगदी कमी गरमसुद्धा करायचं नाही. आता ह्यामध्ये मेदूवडे बसतील एवढे मी सोडून घेणार आहे. इथे सुरुवातीला तीन मेदूवडे मी तळून घेणार आहे. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि सुरुवातीला मेदूवड्याला झारा लावायचा नाही. काही सेकंदाने थोडेसे तेलाचे बुडबुडे असे निवळले, कमी झाले की आपल्याला हे मेदूवडे उलटून घ्यायचे आहेत.
आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर हे मेदूवडे खमंग आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आलटून पालटून मी मध्यम आचेवर सोनेरी रंगावर हे मेदूवडे तळून घेतले आहेत. आता लगेचच हे मेदूवडे काढून घ्यायचे. बघू शकता रंग किती सुरेख आला आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. त्यामुळे फार मंद आचेवर वडे तळायचे नाहीत किंवा फार मोठ्या आचेवर तळायचे नाहीत, तर मध्यम आचेवरच आपल्याला मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. पूर्णपणे तेल निथळवून हे मेदूवडे लगेचच मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने उरलेले तीन मेदूवडे सुद्धा मी तळून घेणार आहे. इथे सर्व मेदूवडे मी तळून घेतले आहेत. रंग बघू शकता किती सुरेख आला आहे. सोबतच इथे खाण्यासाठी मी टोमॅटो केचप आणि आपण तयार केलेली चटणीसुद्धा सर्व करून घेतली आहे. दोन्ही बाजूनी बघू शकता मेदूवडे किती मस्त झाले आहेत. अजिबात तेलकट हे वडे होत नाहीत. आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकून दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत हे वडे तयार झाले आहेत. हा वडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल किती मस्त वडे तयार झाले आहेत. आणि आतून बघू शकता किती पोकळ आणि हलके फुलके वडे तयार होतात. अजिबात कुठेही इनो सोड्याचा वापर केला नव्हता तरी देखील इतके सुंदर मेदूवडे तयार होतात.
मुलांचा डबा असू दे किंवा नाश्ता, वेगवेगळे पदार्थ न करता एकच पदार्थ तुम्ही करू शकता. हे असे मेदूवडे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. म्हणजे संध्याकाळच्या चहाच्या वेळेस सुद्धा टी टाईम स्नॅक्स म्हणून गरमागरम तळून खाऊ शकता. मी सांगितलेल्या पद्धतीने हे असे मुरमुऱ्याचे मेदूवडे करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना नेहमीप्रमाणे शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबत असलेला नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.